तुमच्या घरातली मुलं शाळेत जाऊन सतत chocolates, chips, Thums Up, pizza खातात का? तर ही माहिती खास तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. नमस्कार, मी राजेश सावंत प्रहार न्यूजलाईनमध्ये आपलं स्वागत करतो. गेल्या काही वर्षात शालेय मुलांमध्ये टाईप 2 डायबिटीस म्हणजेच मधुमेहाचं प्रमाण झपाट्यानं वाढतंय. पूर्वी 40 नंतर दिसणारा हा आजार आता लहान वयातच मुलांना बळी पाडतोय. यामागचं मुख्य कारण आहे अतिसाखर आणि प्रोसेस फूडचं वाढतं सेवन. याच पार्श्वभूमीवर केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ अर्थात सीबीएसईनं एक मोठा निर्णय घेतला आहे. ते त्यांच्या सर्व शाळांमध्ये शुगर बोर्ड स्थापन करतायत. पूर्वी टाईप 2 मधुमेह हा आजार प्रामुख्यानं प्रौढांमध्ये दिसून येत होता, परंतु आता मुलं देखील त्याचे बळी ठरतायत. अतिसाखर सेवन आणि बदललेली जीवनशैली याला कारणीभूत ठरत असल्याचं समोर आलंय. जास्त गोड खाल्ल्यानं केवळ मधुमेह नव्हे तर लठ्ठपणा, दंत समस्या आणि इतर विकार देखील वाढतात, ज्याचा मुलांच्या दीर्घकालीन आरोग्यावर आणि शैक्षणिक कामगिरीवर देखील विपरीत परिणाम होतोय. त्यामुळं सीबीएसईनं त्यांच्या सर्व शाळांना शुगर बोर्ड स्थापन करण्यास सांगितलंय. एक अभ्यास सांगतो की 4 ते 10 वर्षातील मुलांमध्ये 13% कॅलरीज साखरेतून मिळतात, तर 11 ते 18 वर्षातील मुलांमध्ये 15% कॅलरीज साखरेतून मिळतात. प्रत्यक्षात मुलांच्या दररोजच्या सेवनात कॅलरीजचे हे प्रमाण फक्त 5% असावं. मात्र शालेय विद्यार्थ्यांच्या सेवनात कॅलरीजचे प्रमाण अधिक आढळलंय. यामुळे केवळ मधुमेह नाही तर लठ्ठपणा, दातांची झीज आणि मानसिक थकव्यासारखे अनेक त्रास वाढू शकतात. आता स्थापन केलेले शुगर बोर्ड काय करणार? तर शाळांमध्ये चर्चासत्रे आणि कार्यशाळा घेऊन साखरेच्या दुष्परिणामांबद्दल मुलांना माहिती देण्यात येईल. साखरयुक्त पदार्थांपासून दूर राहण्याचं प्रोत्साहन दिलं जाईल. पालक, शिक्षक आणि मुलांमध्ये जनजागृती करण्यात येईल. यामुळे आता तरी सावध व्हा. तुमच्या मुलाचं ताट काय सांगतं याकडे लक्ष द्या. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.